नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी Yogesh Bhagwat माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. जय श्रीराम. आपण आता आहोत किल्ले रायगडाच्या महादरवाजाखाली. आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस स्वामी विवेकानंद जयंती आणि आज गडारोहण स्पर्धा किल्ले रायगडावर संपन्न होते. राष्ट्रीय युवक दिन आज मातोश्री जिजाऊ साहेब यांची देखील तारखेनुसार जयंती आहे. या महान विभूतींना प्रणाम करूया आणि या रायगडचा आनंद घेऊया. मी काल रात्रीच या पाचाड पायथा येथे दाखल झालो आणि त्यानंतर संपूर्ण श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ, स्थानिक उत्सव समिती महाड यांच्या आयोजनाखाली गडारोहण स्पर्धा संपन्न होते आहे. हा जो किल्ले रायगड आहे हा उंच, दुर्गम, बेलाग, प्रचंड असा हा दुर्ग दुर्गेश्वर रायगड. हे याचं भव्य असं टकमक टोक. या टकमक टोकाच्या समोर आपण आहोत महादरवाजाच्या खाली. संपूर्ण भारतभरातून प्रचंड मोठ्या संख्येने शिवभक्त किल्ले रायगडावर आज दर्शनासाठी येत आहेत. तुफान असा क्राऊड, खूप गर्दी किल्ले रायगडावर पाहायला मिळते. गेल्या सात आठ वर्षात रायगडातलं, रायगड किल्ल्यावरचं पर्यटन हे पूर्ण बदलून गेलेलं आहे. प्रचंड मोठ्या स्वरूपाचं पर्यटन या ठिकाणी झालेलं आहे आणि त्याचाच हे रूप आपल्याला पाहायला मिळतंय. उंच भव्य हिमालय तुमचा आमुचा, केवळ माझा सह्यकडा, गौरी शंकर उभ्या जगाचा, मनात पूजिन रायगडा, मनात पूजिन रायगडा, असं कविवर्य वसंत बापट म्हणतात. असे सुंदर असे शब्द, रायगडाविषयी अभिमान जागृत करणारे हे शब्द. आणि मित्रांनो, कुठून आलात?
आम्ही तासगाव, जिल्हा सांगली.
तासगाववरून आलेले शिवभक्त आहेत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. बघा, जथ्थेच्या जथ्थे किल्ले रायगडाकडे येत आहेत. अजून खालचा जो आपल्या गडारोहण स्पर्धेचा जो पहिला स्पर्धक आहे, पहिला लवकर येणारा विजेता अजून वरती पोचला नाहीये, परंतु हे सर्व स्पर्धक शिवभक्त आपण पाहू शकतो. या किल्ले रायगडावर यावं, या महाराजांच्या समाधीवर नतमस्तक व्हावं, महाराजांच्या सिंहासनाची भूमी पाहावी आणि तिथली माती ललाटी लाहावी, असाच एक हेतू या शिवभक्तांचा असतो. सगळीकडे नुसतं भगवं वादळ आपल्याला पाहायला मिळतंय.
कधीपासून इकडे बसले असा?
तब्बल पंधराशे पायऱ्या आणि साधारण दोन ते सव्वा दोन किलोमीटरची पायवाट एवढी चढताना संपूर्ण शिवभक्तांची दमछाक झाल्याशिवाय राहत नाही आणि आपल्या शारीरिक क्षमतेचा कस लावणारा हा किल्ले रायगड. हे आपण पाहाल तर महादरवाजाच्या पोटातून निघणारी ही पायवाट अशा स्वरूपामध्ये खाली येते. दिसायला सुंदर पायऱ्या दिसतात, परंतु चढताना या माणसाचा घाम काढतात. खूप अवघड असा हा टप्पा आहे. नंतर हा एल स्वरूपामध्ये टर्न घेऊन खाली जातो आणि खाली पुन्हा एकदा यू टर्न घेऊन तो खाली पोचतो. प्लीज सगळ्यांना सूचना आहे, गड चढण्याची स्पर्धा सुरू आहे. प्लीज डाव्या बाजूने चाला, प्लीज प्लीज कोऑपरेट. उजवी लेन मोकळी ठेवा प्लीज, स्पर्धक धावत येतील, त्यांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. चला, जय शिवराय, जय श्रीराम. हा आपण पाहू शकतो हा सुरुवातीचा स्पर्धक जो पहिला गट सोडलेला आहे, हा सुरुवातीला आला स्पर्धक आपल्याला दिसतोय. दमछाक, ए त्याला प्लीज मोकळं जागा द्या. हा स्पर्धक आपल्याला दिसतोय सतरा ते एकवीस साधारण वयोगटातला हा पहिला स्पर्धक. हा अजून वरती आहे. संपूर्ण स्पर्धकांची या गड चढताना दमछाक होते. किल्ले रायगड चढायचा म्हणजे मॅरेथॉनमध्ये धावणं आणि रायगड गडारोहणमध्ये धावणं ही पूर्ण वेगळी गोष्ट आहे. हा त्यानंतर आलेला मागोमाग आलेला तिसरा स्पर्धक. प्लीज स्पर्धकांना जागा द्या प्लीज. हे स्पर्धकांच्या क्षमतेचा कस लावणारी आणि प्रचंड उत्साह भरणारी अशी ही स्पर्धा, अभिनव स्पर्धा, किल्ले रायगड गडारोहण स्पर्धा दोन हजार पंचवीस. मित्रांनो, तब्बल हे बत्तीसावं वर्ष किल्ले रायगड गडारोहण स्पर्धेचं आणि एकोणीसशे ब्याण्णवपासून ही स्पर्धा सुरू आहे. यंदाची स्पर्धा ही राज्यस्तरीय किल्ले रायगड गडारोहण स्पर्धा आहे. हे बघा, आपण हे स्पर्धक पाहू शकतो. थेट चित्रदरवाजापासून निघून संपूर्ण आता रायगड पायथा गाठणारे, रायगडचा सगळ्यात वरची पायरी गाठणारे हे स्पर्धक रायगडाच्या अंगाखांद्यावर धावून हे पवित्र अशी स्पर्धा पूर्ण करणारे, सगळ्यांचं सहर्ष स्वागत. जय शिवराय.
प्लीज डाव्या बाजूने चाला प्लीज, स्पर्धा सुरू आहे. उजवा भाग मोकळा ठेवा, उजवी लेन मोकळी ठेवा. तब्बल एकोणीसशे ब्याण्णव पासून आपली स्पर्धा सुरू आहे. श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ, स्थानिक उत्सव समिती महाड यांच्या माध्यमातून आपण ही स्पर्धा घेतो. आज स्वामी विवेकानंद जयंती, राष्ट्रीय युवक दिन या निमित्ताने ही स्पर्धा आयोजित करण्यात येते. साधारण सात आठ स्पर्धक त्या सतरा ते एकवीस गटातले वरती गेलेले आहेत. पुढचे स्पर्धक येतात, आपण पाहू शकतो. प्रत्येकाच्या छातीवरती चेस्ट नंबर दिसत आहेत आपल्याला. प्रत्येकाची वेळेची नोंद त्या ठिकाणी वरती आपण करतो आणि पहिल्या पाच विजेत्यांना आपण बक्षीस देऊन गौरवतो. किल्ले रायगडावर शिवभक्तांचे जथ्थेच्या जथ्थे येताना दिसत आहेत. अतिशय जोरदार अशी स्पर्धा सुरू आहे. तीनशे या नंबरने सुरू होणारी सुरू होणार हा गट आणि त्याचे साधारण दहापेक्षा जास्त स्पर्धक वरती गेलेत. धन्यवाद. मी आपला निरोप घेतो. पुन्हा भेटूया. जय शिवराय, जय श्रीराम.